भाडेतत्वावर घेतलेले हॉटेल सोडण्यास सांगितल्यानं हॉटेल चालकानं आत्महत्या केल्याची घटना हडपसर मांजरी परिसरात घडली आहे. हॉटेल चालकाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी 5 जणांविरुद्ध हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. महेश साखरे वयवर्ष 42 राहणार महादेवनगर मांजरी हडपसर असं आत्महत्या केलेल्या उपहारगृह चालकाचं नाव आहे. याबाबत साखरे यांची पत्नी दीपाली वयवर्ष 38 यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गणेश भालचंद्र घुले वयवर्ष 50, रोहिणी संदीप तुपे वयवर्ष 49, प्रशांत पुजारी वयवर्ष 35, निलेश उत्तम घाडगे वयवर्ष 32, सचिन जयराम शिंदे वयवर्ष 45 सर्व राहणार मांजरी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महेश साखरे यांनी मांजरी भागात हॉटेल सुरू केलं होतं. हॉटेल सुरू करण्यासाठी त्यांनी कर्ज घेतलं होतं. तसेच काही जणांकडून व्याजाने पैसे देखील घेतले होते. हॉटेल सुरू करण्यापूर्वी त्यांनी आरोपीसोबत करार केला होता. कराराची मुदत संपण्यापूर्वी आरोपींनी त्याला हॉटेलचा ताबा सोडण्यास सांगितलं. पैसे परत करण्यासाठी त्यांनी तगादा लावला होता. त्याच्या त्रासामुळे महेश यांनी 10 मार्च रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आरोपीच्या त्रासामुळे पतीने आत्महत्या केल्याचं दीपाली साखरे यांनी फिर्यादीत म्हटलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बर्गे तपास करतायत. आत्महत्या केलेल्या महेश साखरे यांनी आरोपींकडून व्याजाने पैसे घेतले होते. व्याजाने पैसे वारंवार मागितल्यानेच मानसिक तणावातून आत्महत्या केल्याचं तसेच आरोपीविरुद्ध सावकारी कायद्यान्वये कारवाई करणे अपेक्षित होते, परंतु अद्याप तो गुन्हा दाखल झाला नाही. याबाबत परिसरात चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी Congress अजित पवार यांच्या पक्षाशी संबंधित आरोपींमध्ये समावेश आहे. हडपसर परिसरात सावकारी व्यवसाय सध्या तेजीत असून विनापरवाना गरजूंना नाहक बुडवलं जात आहे. अशा अवैध बेकायदे सावकारांविरोधात कडक कारवाईची अपेक्षा पोलिसांकडून आहे. या संदर्भात हडपसरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्याशी संपर्क साधला असता प्राथमिक माहितीनुसार आणि पुराव्यात कागदपत्रे आणि मिळालेल्या व्हिडिओनुसार आत्महत्येस प्रवृत्त केल्याचं दिसत आहे. या संदर्भात तपास सुरू असून फिर्यादीकडून अधिक पुरावे प्राप्त झाल्यास सावकारी आणि इतर कलम देखील वाढवण्यात येतील असे त्यांनी सांगितलंय.